भारतीय दलित पॅंथरची अंबापूर येथे पीडित कुटुंबास सांत्वना भेट, तसेच Maharashtranews24live टीमसुद्धा. प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. सध्या वाशिम जिल्ह्यामध्ये एकाच बातमीने गोंधळ घातलेला आहे आणि ती म्हणजे दिनांक 12/7/2025 रोजी दस्तापूर गट ग्रामपंचायतमधील अंबापूर या खेडेगावामध्ये जामेकर कुटुंब आहे. त्या कुटुंबात पती पत्नी व त्यांना 3 मुले आहेत. एक मुलगी, 2 मुले आहेत. ही 17 वर्षे अल्पवयीनच होती मुलगी, पण त्या दिवशी असे काय घडले आणि तिच्या भावाने माझ्या बहिणीने त्या दिवशी आत्महत्या केलीच नाही हे कसे केले उघड. भारतीय दलित पॅंथर व तसेच महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हला सांगितली आपली करुण कहाणी. हतबल झाला सारा गाव, आई वडील व तसेच भारतीय दलित पॅंथरचे पदाधिकारी व कार्यकर्ते. तर जाणून घेऊया आमच्या माध्यमातून काय घडले होते या मुलीसोबत, कशा प्रकारे गेला हिचा जीव, काय सांगितले तिच्या भावाने, काय आहे आईवडिलांची इच्छा. त्यासाठी आमच्याशी जुळून रहा. Maharashtra news 24 live विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच सहसंपादिका मोनाली मॅडम, विनोद कुमार गणवीर संपादक व संपूर्ण टीम.
न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहोत वाशिम जिल्ह्यामध्ये मंगरूळ तालुक्यामध्ये अंबापूर या गावामध्ये. तर इथे एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीने आपला जीव गमावलेला आहे. तर असं एक पीडित आणि खूप दुःखामध्ये असलेल्या परिवाराला भेट देण्यासाठी, त्यांचे सांत्वन करण्यासाठी इथे भारतीय पॅंथरची पूर्ण ऑल टीम आलेली आहे. तर ही जी टीम इथे आलेली आहे तर एक ऐतिहासिक असा एक टाईम आहे हा की ज्या पीडित परिवाराला कोणी विचारलं पण नाही फोन करून की काय घडलं.
अशोक कांबळे, भारतीय दलित पॅंथर विदर्भ अध्यक्ष.
तर या ठिकाणी सर तुम्ही आले तर तुम्हाला कुठून माहिती कळली हे?
आम्हाला पेपर माध्यमात माहिती.
पेपरमधून यांना माहिती कळली. तर सर आता तुम्ही इथपर्यंत आले तर या पीडित परिवारांच्या चेहऱ्यावर काही ना काहीतरी असं म्हणजे त्यांना असं वाटतंय की आता बा आपल्याला न्याय मिळणार आहे, नाहीतर आतापर्यंत हे हताश होते. आणि यांच्या त्या दिवशी आम्ही आमच्या माध्यमामधून जे यांच्या गावामधलं जे वातावरण शूट केलं तर खूप भयभीत वातावरण होतं आणि आता ते खूप म्हणजे असे त्यांना असं वाटत आहे की बाबा न्याय मिळेल. तर सर तुमच्या माध्यमातून जे तुम्ही समजा आता आवाज उचलसान या संदर्भामध्ये तर यांना न्याय मिळेल का?
100% मिळेल. भारतीय दलित पॅंथर असं आहे की प्रत्येकाच्या म्हणजे संघर्ष करणारा पॅंथर आहे. दुसरी गोष्ट, जिथं अन्याय होईल तिथं आम्ही 100% जात असतो. आम्हाला कोणी नाही सांगितलं किंवा नाही सांगितलं, आम्हाला पेपर माध्यमातून जर माहीत पडलं तर आम्ही त्याचं संगोपन करायला किंवा त्याला सपोर्टिंग करायला आम्ही जात असतो. आता तो अन्याय जे झाला, हा अन्याय खूप मोठा आहे. आता हे कशामध्ये झाला, काय झाला, आम्ही त्याच्याकडं पीडित महिलांकडे आलेलो आहे, बरोबर. त्याच्यामुळं आम्ही त्याला विचारून सगळ्या गोष्टी तुमच्या.
पीडित मुलीला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही असे इथं सरांनी आश्वासन.
त्या दिवशी तू घरी होता?
हो.
त्या दिवशी काय काय घडलं?
मा बाबा मंगरुळले गेलते डबल.
जोरात बोलतो.
जोरात बोल.
मा बाबा डबल मंगरुळले गेलते.
हां.
मग मी घरी होतो, मग भाऊ घरी होता ते बी.
हां.
मग ते डबल अजून वापस आले. ते अमोल टोनी आलता एकला. मग मा बहिणीला म्हणे ते चिठ्ठी ने दिल ती. मग माझी बहीण म्हणे मी मा बाबा सांगून देतो म्हणे. तर मग त्यांना कानाखाली आणली तर सांगलं तर तुला हाण मारून टाकीन म्हणे. मी आणलं, मी बी सांगून देईन म्हणलं, तू मुकाड्यानं जा म्हणलं. तर ते म्हणे तुले मारून टाकीन म्हणे, सरक्यान जा म्हणे दोघं जण. मग ते थांबला, मग निघून गेला घरी. आणि ते मग 2-3 दिवसात मग ते मा बाबाचा मोबाईल नंबर त्याच्याकडे होता. मग फोन करताय. मी म्हणलं कायले फोन करू लागले? तर मग म्हणलं आता बहिणी बाई फोन दे नेन दे. म्हणलं मा बाबाला सांगून देईन म्हणलं, तर सांग म्हणताय म्हणे, कोण काय करत नाही म्हणे. आणि मग एक दिवस आम्ही वावरात गेलतो, मग ते तिकडे आलतं एकले गाडी घेऊन. मग मा बहिणीले घेऊन चाललं होतं. मी म्हणलं हे कायले घेऊन चालले तर तू मुकाडाम बस म्हणे, तुले हाणीन म्हणे. मला त्या ती दोन चापटा आणल्या कानाखाली आणि घेऊन गेले त्या झुडपातनी तिकडे. आणि मग अजून मग आम्ही अजून 2-3 दिवस झाले, मग वरच्या वावरात गेलतो आम्ही. मग माझ्या आई बाबा मंगरुळले गेलते. आणि मग ते अजून तिथे आलतं एकलं. आणि मग मी फोन पाहायला, मग ते अजून तिकडे घेऊन चालले. तर मग मी म्हणलं मी माझ्या बाबाला सांगून देईन म्हणलं, आता लय झालं म्हणलं. तर अजून तिथे आणल्या होत्या दोन कानाखाली, आता हा मारूनच टाकीन म्हणे डबलच्या बाहेर काय म्हणलं तर. मग ते तिकडे अजून गेलते तिकडे घेऊन गेले. आणि मग ते एक बार मा बाबा हे जागलीले गेलता रातच्या ना. तर मग माझी बहीण कोट्याचं कुलूप लावायला गेलती. मग मी तिच्या मांग गेलो तर तेव्हा तीच चवळी त्या कोट्यात बसून होता मुकाड्यानं. मी गेलो मुकाड्यानं. मग मी म्हणलं कायले आले तुम्ही? तर काय नाही आलं म्हणे, जाय म्हणे तू ना तुला हाणीन म्हणे. मग थांबलं, मग मला बाहेर हकालून दिलं. आणि मग काय केलं त्याला माहीत. आणि मग ते बाहेर काढलं, मग ते वरच्या वर तिकडून पळून गेलं बघायला. आणि मग हा बाबा दुसऱ्या दिवशी
ज्या ज्या दिवशी तुझ्या वहिनीने फाशी घेतली त्या दिवशी काय झालं?
हम्म.
त्या दिवशी मग मी घरी होतो. मग ते फोन आलता द्यायचा, मग फोन उचलला आणि ते शिवा देत जाईन, धमकी देत जाईन हे. आणि मग मी घरीच बसून होतो. मग ते तिघंजण रॉड घेऊन आले तर आणि मग मा बहिणीले शिवा देत जाईन, हे देत जाईन, काय काय म्हणतात तिथून. मग खाली उतरले आणि मग मा बाबाला फोन लावला. बाबा सनगावला काम करायला होता. मग मा बाबाला फोन लावला, मग बाबा घरी आला. तर मग मा बाबाला शिवा देत जात, काय काय जातीवर ते शिवा देत जाय. आणि मग मा बाबा म्हणे बरं म्हणे, मग समजावून सांगतो म्हणे आम्ही. तर मग ते थांबा, बाबा मंगळूरला गेला. मग माई दवाखान्यात होती त्या. मग थांबून अजून ते तिघंजण वापस आले. मग ते दोघं जण तिघं उतरले. मग मी म्हणलं आता काय आलं? मग बाबा घरी नाही म्हणलं. मग तू काय आला म्हणे म्हणतात, मला खाली ढकललं, तू का आता मधात आला म्हणे, मारून टाकेन म्हणे तुले. आणि मग ते घरात धसले आणि एक जण इथे बाहेर होतं. म्या म्हणलं मला आणलं जाऊ द्या म्हणलं, काय नेलं तू बांधरे गेला, तुले मारून टाकेन म्हणे, बाहेरच थांब म्हणे. मग मग मी बाहेर थांबलो. मग तिघं जण बाहेर निघाले आणि मग गाडी घेऊन मग घरी गेलेत मग ते.
ते सगळा प्रकार घडला तर मग गावातलं कोणी नव्हतं का इथं? भानगड झाली तर मग
नाही, कोणीच नव्हतं.
गावातल्या कोणालाच माहित नाही. आरडाओरडा केला नाही मग तू आरडाओरडा केला नाही?
मग केलता, पण गावात कोणीच नव्हतं, बाजारला गेलते सगळे.
शनिवार बाजार असते सर्व.
शनिवार बाजार होता, बाजारला गेले होते.
बाजारला जर
म्हणजे तिघांना मारून टाकली सगळं मॅडम घरात. तिघ जण गेलते म्हणते घरात. तिघ जण घरात गेलते म्हणल्या मग तिला फाशीचा गळ लावला असेल ना, तर तर गेले ते पोराला बाहेर हाकालून दिलं, तर तिची ते गळ लावून मारून टाकलं.
याचं.
पोस्टमॉर्टम आला का?
तुम्हाला काय वाटते, हत्या आहे की आत्महत्या आहे?
म्हणजे मारूनच टाकलं त्यानं, त्यानं टाकलं मारून. मग त्यांना मारून टाकलं तसं पोराला ढकलून दिलं. ढकलून दिल्याच्या बाजून मग पोरगं बाहेर गेलं त्याच्या धाकानं. त्याला वाटलं की मी बी मरून जाईल.
अंबापूर या ठिकाणी आपण बघताय की रस्ता पूर्ण गोटाळीचा आहे, पूर्ण दरीमध्ये रस्ता चाललेला आहे. या अंबापूर या गावामध्ये पूर्ण दलित वस्ती असल्यामुळे जे राजकीय लोक आहेत यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. 5G असलेल्या कालावधीमध्ये अदर ठिकाणी 5G चालतं, पण इथं 2G पण रेंज येत नाही. त्यामुळे हे गाव खूप मागासलेलं आहे. गटग्रामपंचायत असूनही या गावामध्ये रस्त्याचा अभाव आहे. या गावामध्ये कुठल्याही सुखसुविधा नाही आहेत. तर तुम्ही बघू शकता की या गावामधले जे ही वस्ती आहे ही पूर्ण दलित वस्ती आहे. या दलित वस्तीमधला आलेला निधी पण इथं गहाळ झालेला दिसतोय. गहाळ झालेला दिसतोय म्हणजे पूर्णच सरकारी कर्मचाऱ्याच्या नरड्यातनी उतरलेला दिसतोय. अशा या ठिकाणी दलित पॅंथरची पूर्ण टीम या गावाला न्याय मिळवून देण्यासाठी आलेली आहे. तर आम्ही आमच्या माध्यमामधून नेहमी सरकारला सांगत असतो, या ठिकाणी झालेला हा जो या पीडित परिवारावर झालेला जे अन्याय अत्याचार आहे, इथे जे आमच्या माध्यमाला माहीत पडलेलं आहे, तर अशा तळागाळामधील लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी सरकारने समोर यावं, अन्यथा दलित पॅंथर या टीमच्या माध्यमामधून खूप मोठे आंदोलन छेडण्यात येईल आणि हे जर आंदोलन छेडल्या गेलं तर महाराष्ट्रभर सरसाड उमटतील, तर याला जबाबदार संबंधित प्रशासन राहणार आहे. म्हणून आम्ही आमच्या माध्यमातून नेहमी सरकारला सांगत असतो, सुनो सरकार सुनो.
आम्ही आलेलो आहे इथं सांत्वन करण्यासाठी. आम्ही वृत्तपेपरला बातमी बघितली, आम्हाला गाव पण माहीत नव्हतं. त्यानंतर आम्ही या गावामध्ये आलेलो आहे आणि आम्ही यायला पाठीशी यांचे आहे आणि न्याय द्यायचा प्रयत्न करू. आणि जे कोणी असेल आरोपी, पोलीस प्रशासनानं त्याचं काम केलेलं आहे असं कळून येते. किती टक्के केलं हे आम्हाला काय माहीत नाही, आम्ही तिथं गेल्याच्या नंतर आम्हाला कळल. बरोबर आहे. कोणत्या उद्देशाने हा घातपात झाला, घातपात हे आम्ही काही सध्या सांगू शकत नाही, पण पोलीस प्रशासन काय केलं काय नाही हे पण आम्ही बघू आणि पीडिताला आम्ही जास्तीत जास्त न्याय द्यायचा प्रयत्न करू. दुसरी गोष्ट, सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट, युवा पिढी भरपूर आहे, असा अन्याय होण्याचा दृष्टिकोन नसतं, पण एखादा वेळेस असं असतं की योग बघून त्या गोष्टी करतात, वेळ बघून, हे पण असतंय. आणि पॅन्थर याच्या पाठीमागे सदैव राहणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्या बाद या गावामध्ये कोणता अन्याय होणार नाही आणि आम्ही वाशिम जिल्ह्यातही कोणता अन्याय होऊ देणार नाही, वाशिम जिल्ह्यात नाही. आणि जे गृहमंत्री आहेत, जसे गृहमंत्री झालेले आहेत तसं कुठं ना कुठं कोणत्या ना कोणत्या खेड्यात रोजचं ना रोजचं काही ना काही कोणतं ना कोणतं कारण होतंच. आणि तो नुसता अन्याय नाही आहे तर भयंकर अन्याय आहे. जसे गृहमंत्र्याचं लक्ष नाही आहे आणि गृहमंत्र्याचं लक्ष फक्त एवढंच आहे की मी काय करू शकतो आणि मला महाराष्ट्र फक्त माझ्या कॅबेज कसा येऊ शकते, हे फक्त गृहमंत्र्याचं लक्ष आहे. गृहमंत्री तेच आहेत आणि मुख्यमंत्री तेच आहेत. आणि त्याने घर फोडायचा प्रयत्न केले, त्याच्यातही अन्याय निर्माण केलेला आहे. तर आता जास्तीत जास्त प्रयत्न असा व्हावा लागला की आपण बघा, बुलढाणा जिल्ह्यात लोणार तालुक्यात तिथेही प्रकरण घडलेले आहे आणि बीडमध्ये तर प्रकरण चालूच आहेत. पॅन्थरचे दीपकभाई केदार आहेत ते पण काम करताय, पॅन्थरचे खंडागळे साहेब ते पण काम करताय, पॅन्थरची सगळीच टीम काम करताय. पण अन्याय कुठं रोखायचं कामच नाही आहे. कारण काय, गृहमंत्रीच पाठीशी घालत असेल तर काय सांगा गुंड्याला.
झालेलं आहे की लाडकी बहीण योजना चालू असूनही लाडक्या बहिणी किती पीडित आहेत, किती त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत आहे आणि पॅन्थरच्या माध्यमातून सरळच आरोप की गृहमंत्रीच आरोप्यांना पाठीशी घालतात.
लाडकी बहीण मानल्या जाते, लाडकी बहीण मानल्या जाते. लाडक्या बहिणीला तुम्ही योजना देताय आणि लाडकी बहीणच सुरक्षित नाही, हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
लाडक्या बहिणीला तुम्ही योजना देताय आणि लाडकी बहीण सुरक्षित नाही आहे, म्हणजे पॅन्थरचा सरळ वाईट झालेला आहे. तर यांचे चेहरे बघा की असं वाटतंय की यांना किती वारंवार धमक्या आलेल्या आहेत. तर आपण विचारूया काही प्रश्न पॅन्थरचे जे कार्यकर्ते आलेले आहेत यांना. सर, नाव सांगा तुमचं प्रथमतः.
मी प्रवीण पाटील, भारतीय दलित पॅंथर कार्यकर्ता. आम्हाला यांची माहिती न्यूज पत्रामाध्यमातून भेटली. तसंच कांबळे साहेबासोबत संपर्क साधला आणि आम्ही इथपर्यंत येऊन पोचलो. इथं आल्यावर अक्षरशः दुःख होत आहे मनाला की ही जी घटना घडली, इथं पूर्ण 200 घरं आमची आहे, पण आमचे 200 घरं म्हणत असताना आपुलकीचं कोणीच दिसत नाही आहे. आणि महाराष्ट्र शासनातले लोक नेहमी लाडकी बहीण लाडकी बहीण करते, भाऊ तुपाशी न बहीण उपाशी, बहीण टांगली मयाले आणि भाऊ बसते खुर्चीवर. तर हा भाऊ कुठं लपला आहे अजून आम्हाला दिसत नाही आहे. हा भाऊ जर उजेडात आला असता तर 3 दिवस झाले आमची बहीण फाशी घेऊन, पण अजूनपर्यंत एकाही भावाचं स्टेटमेंट आलेलं नाही. तर माझा सरळ प्रश्न आहे की गुन्हेगारांना भाऊ पाठीशी घालत आहे का?
लाडकी बहीण योजना देतात आणि
शासन आमच्या पीडित कुटुंबाला मदत देवो चाहे नाही देवो, आम्ही आमच्या कुटुंबाला मदत देण्यासाठी सक्षम आहोत. जोपर्यंत आमच्या कुटुंबाला न्याय भेटत नाही, जोपर्यंत न्यायाच्या माध्यमातून त्यांचं मन समाधान होत नाही, तोपर्यंत भारतीय दलित पॅंथरची पूर्ण महाराष्ट्राची टीम त्यांच्या पाठीशी उभी राहील.
पीडित परिवार भयभीत आहे, यांच्या जीवाला धोका आहे. तर पोलीस प्रशासनाला यांच्या प्रोटेक्शनसाठी काय कराल मग?
आमची पोलीस प्रशासनाला एवढीच मागणी राहील की यांनी या कुटुंबाला संरक्षण द्यावं. दिवसाचे 2 शिपाई आणि रात्रीचे 2 शिपाई.